तर रामकृष्ण हरी नमस्कार दोस्तानो. बघा आज कोण पाहुणे आली बघा, आत्या आली आहे बघा आमची सख्खी आत्या आहे बघा ही मुंबईची आत्या. काय चाललंय या?
काय नाही बाबा, चालली.
काय म्हणतंय मुंबईचा वारा, पाऊस पाणी, हवा बिवा काय?
काय हवा काय गरम होतय लय.
आ
गरम लय होतय.
गाव भारी का मुंबई भारी?
गाव भारी.
मुंबईत पैसा जास्त भेटतोय की. आ?
पैसा भेटतय.
माणूस पैसा मिळतोय त्यामुळे शरीराकडे बघत नाही. डायरेक्ट एक दिवस खचून एक ते दोन दिवस गावाला राहते ती, तिसऱ्या दिवशी तर म्हणते ती आमचं पैसे बुडते तर पगार बुडतय, लय एक लाख कारण असते ती.
गावाकडे रोजगार कमी आहे तर शहरात रोजगार जास्त आहे.
हो, तेवढं आहे.
स्वप्न सरकार नमस्कार.
नमस्कार साहेब.
काय म्हणते आहे,
चाललंय मस्त.
बरं आहे का?
हो, एकदम मस्त.
पोरगी काय म्हणते काय?
काय आई म्हणती चांगली.
लगा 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 रडायला लागली की
हो. हा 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 हा.
आवाजाला बेल बघा लेकरू. हे गावाकडचा आवाज असा असाच असतोय बाई. आमची लेकर बघ बेतली काय, हसतय हसतय आता बघा हसतय. काय नाव ठेवलंय?
शिवाज्ञा.
शिवाज्ञा. आज्ञा आज्ञा हाय लागा चांगली आहे, एकच नंबर.
हम्म, हम्म. हा.
पोरांना का खेळवलं का नाही तिला? औ घेतलं का नाही तुम्ही?
कोण नाही.
काय म्हणलं, बोललं का नाही? गप्पा मारली का नाही? गप्पा मारली का नाही मोना? गप्पा मारली का नाही ते संग? आत्या बघा एका वर्षानंतर आली बघा गावाला. मग बरं आहे का आत्या तब्येत ही?
होय, बरं आहे, सगळं निवांत आहे.
होय
हम्म.
आत्याचा आपलं बरं आहे बघा निवांत. दोन आत्या आहेत त्यातली ही आत्या आहे बघा थोरली आत्या आहे. आमच्या वडिलापेक्षा पण थोरली होती है ना, आमच्या वडिलापेक्षा पण ही थोरली आहे बघा.
हम्म.
आमचं वडील बघा लहानपणी वारलं. ह्या आत्या अजून एक दोन चुलत आणि दोन आत्या आहेत बघा. एक वडील तेवढं वारलं. अजून कोण होतं का?
आज कोण नाही बाबा.
बारक्यापणी होते म्हणतीस ना म्हाताराला कोण?
मा हा होती मग पाच मिली मग.
<laughs>
पाच मिली मग.
आजीला किती म्हणजे तुझ्या आईला किती पोर होती सगळी? तो अकरा पोर होती बघा सगळी.
अकरा.
अकरातली जगली किती?
पाच होती, पाचात नाही एक गेलं.
पाचात नवीन एक गेला आमचं वडील बघा.
हा.
आता चार राहिली ती. म्हणजे पहिलं लोकसंख्या वाढत होती, भारताची लोकसंख्या वाढण्याचे कारण होत.
तेव्हा औषधही नव्हती, सुविधा नव्हती, आज दवाखाने नव्हतं.
हो. नव्हतं हो.
हा आता खचून एक ते दोन, जास्तीत जास्त तीन.
एक ते दोन हो.
शिवाज्ञा कशी हसते बघा, कशी हसायला लागली. गार वाटतंय का पिंपरणी खाली बसलोय बघा पिंपरणी खाली.
होय.
आता आल्या सकाळ सकाळच्या आत्या जेवण हे खरंच पूनम करते बघा, चपात्या करते, आंब्याचा रस केलाय, ताक केलंय बघा भगुल भरून, मसराय दुधाचं.
हो.
सकाळ सकाळी ताक दिलं प्यायला आत्याला.
आहे आता आता.
म्हणलं चहा काय कुठं बिन गेलं तर चहाच पेती ती. म्हणलं जरा आपल्या घर म्हशीच आपलं मस्तपैकी ताक द्यावा.
सुनपिरा आली आत्याची बघा, हाय घरात बसली तिकडे गप्पा मारत.
हम्म. हो.
सुन म्हणजे आमच्या आत्याची नातच आहे, दुसरी आत्या आहे का आमची धाकटी आत्या, तिची नातच आहे का नाही?
हो.
नात्यात नातच आहे सगळं, घरातली जायची म्हणजे थोडक्यात घरातली घरात जायची सगळी. काय जत्रा बेत्रा धुडकूस उठवलाय तुम्ही आता दोन तीन दिवस देव देव धडका लावलाय बघा यांनी.
होय, जत्रा आहे.
आता उद्या अजून हाय देव देव. तिकडं नागोबाई तिकडं बिन कुठं इकडं काय मसोडकडेच ना तिकडं बिन होतं बघा बोकाळू, तिकडं आमंत्रण दिलता, आत्यानं फोन केलता, बरं काय जाणं जमलं नाही.
हा.
छोट घे
मनानं घेतली बघा आमच्या पोरगी कशी.
तिकडं.
काकाला घ्या रे मानाला इसका बिस्क बसल, मान धरले का चांगली?
नाही नाही नाही, अशी एक हाताने दिली पण नाही.
एक हात मानाला लावा दे तिकडे दे.
तिकडं
पोरांना बघा लहान लेकराला लय आवड आहे.
अशी धरायची.
दिदीला तर आमच्या लय याड आहे बघा. <laughs> दिदीला आमच्या माहित आहे कसं लेकरू घ्यायचं काय.
हा हा.
अनुला आई वारल्यापासून अनुला दिदीने सांभाळली खरं का नाही?
खरं
जावळ काढलं का? जावळ काढलं का?
काढली काल. काढलं.
बघा मला हात देत ना, रडतोय बघा.
हा.
बघा दिदीकडे राहतोय, माझ्याकडे राहत नाही बघा.
काल काल काल
हसतय हसतय आता हसतय.
काय काय झालं काय झालं?
काय आलं?
तुमच्याकडून नडतंय आता.
आयला लेकरापाशी लेकरू जात या, कसं चकाळत या लेकरापाशी लेकरू लबत असते ते खरंच आहे.
मग काय.
मग आता तब्येत बिब्येत ठीक आहे का?
होय, ठीक आहे, चांगले, होय, एक नंबर.
होय. काय लहानपणी तुझ्या आठवणी काय इकडच्या या भागातल्या, इथंच राहत होती ना तू?
काय पहिलं कोपाट होत, रताळ होती.
हा.
काय बदल काय झालाय सांग की जरा.
काय नाही बदल.
पहिलं जीवन कसं होतं, कोपटात राहत होतं, कसं राहत होतं जरा ऊस तोडीला कोचा बेंढराकडे काय बर.
आत्यानं नाला बिल्डिंगची सुद्धा कामं लय केली ती.
आर थांब घ्या आत्याला सांगू ती.
नाही, काम करत होते मग सगळं काम केलं.
कुठं कुठं कामाला जाते पहिले?
मग तिकडे बिल्डिंगला जात होतो, हिरीत जात होतो, सडकावर जात होतो.
हा सडकव सुद्धा काम केली ती.
मग काय.
तळ झालं तळ्याला, तळ तुझ्या आधी झाले का?
माझ्या नाही, नंतर थोडं झालं तर नंतर झाले तकडले मी मस्काईच मी केले.
ह्या तळ्यावर तो काम केले का?
होय.
ह्या ह्या
होय, केले थोडं, दोन लई दिवस नाही, थोडे दिवस केले.
हा मस्काय तळ्यावर पूर्ण केले.
होय, मस्काई तर पूर्ण केले.
मेंढर होती का पहिली आपली?
होती की.
किती होती?
मग काय पन्नास एक मेंढर होती, शिवजीला बघेल ते सगळ्या केल्या त्या मेंढरच होती.
होय.
खाल्ली लागली.
इकली का पुन्हा?
इकली.
मसर बिसर पहिली होती का?
काय एक मस होते खाली.
खिलार गाय,
खिलार गुरु होती.
ग- तीन होते.
खिलार गोर किती होती? आणि बैल?
बैल मग दोन चार होते.
होय. बैल मोडली मग कधी?
बैल म्हणजे कधी आता काय, आता मी मुंबईला गेलो नाही का नाही.
आठवत नाही एवढं.
हम्म.
बहुतेक बापू वारलेलंच बैल मोडली असतील.
हा, मधू वारल्यानंच खरं मग गेले हो.
हा बापू तेव्हा तू येतच होते ना का नव्हते का त्याच्या अगोदर गेलती?
बरोबर आहे. नाही, त्याच्या अगोदर लई दिवस.
होय.
हम्म.
बापू वारल्यानंतर आली मी, मला माती बी नाही सावडली.
बापू आलते का तुझ्याकडे कधी मुंबईला?
आलतही. होय.
कुर्ल्यात राहत होती का तेव्हा?
कुर्ल्यात राहत होती. माझ्या तिकडं बैल बाजारात बी आलतही.
होय.
होय.
आता पवईमध्ये राहते है ना?
आता पोवायला.
भारी एरिया आपल्या पवईचा.
होय.
कुर्ल्यात भारी होतं का पवईला भारी?
पोवायला भारी.
हा हा.
नाही, पहिले बैल बाजारात राहत होत र.
बैल बाजार हे भाव आमचं तुझ्याकडे आलत तेव्हा तू कवा कुठं राहते ती?
बैल बाजारात होत.
बैल बाजारात. हा हा.
I I I I I.
तेव्हा खोल्या ही बारीक असा आहे ना.
हा, हवा बारीक होती हा.
काय करा, माणसाच दिवस राहत नाही तर बघा दिवस असंच बदलत जाते बघा.
बारीक रोम होता.
आत्याची पण पहिली परिस्थिती लई नाजूक होती.
हो.
कोण पाहुणा गेला का खाटाच्या खाली पाहुणी झोपायची काय काय खाट बरोबर आहे ना.
हा.
खोली बारीक तुम्हाला सांगतो, पसारा एवढ्या एवढ्या खोलीत कशी माणूस होता. आता चांगलं झालंय बघा, खोल्या बिल्या चांगल्या झाल्या त्या.
नाही का करते हिच्या?
आता माणूस आलं गेलं खपतय बघा पवईमध्ये. आत्याचा आमचा बिझनेस आहे बघा, हार तयार करते आत्या.
पाडशील बाई.
आता हार करते का?
करते एक नंबर आहार.
एक नंबर.
लग्नाच्या ऑर्डर.
लग्नाच्या ऑर्डर असते त्या आपण ती रोजच्या चौकडीला ही लावायला, कुठं पूजेच्या कार्यक्रमाला ही फुलं फुलं दादर मधून आणते आहे ना.
तोरण असते. दादर.
मी पण आणली होता तुझ्याकडे आलता.
होय होय.
मी मुंबईला गेलतो आत्याकडे बघा, तिकडं पोलीस भरती आहे निमताना गेलतो तुम्हाला सांगतो. ते पर्यंत तिकडे दोन दोन महिने राहिले जाते तिथं. महिना महिना दीड महिना होते
मी आठ आठवी असताना गेलतो.
हा, तो असं
तू किती होता रे?
दोन हजार दोन हजार साली मी गेलतो बा मुंबईला.
ते, पंधरा दिवस होता.
हे ना.
हा, मी जास्त दिवस होतो,
दोन हजार साली मी मुंबईला गेलतो.
ही जास्त दिवस.
मी जास्त दिवस होतो तर दादरला ही त्या ह्याच्यावर मला स्टेशन पकडलं होतं ह्याच्यावर, दादरच्या ह्याच्यावर. ते लागा मागा लागलं टीसी तिकीट. आता ते मला माहितच नाही या ब्रिजवर पकडली. मी त्या टीसीलाच म्हणतो, अरे बाबा तुझ्या रेल्वेतच बसलो, मला कशाला घेऊन चालला या. ते पुन्हा एक जण होतं मला, ओ छो सोलापूर ये, छोड दो छोड दो इसको छोड दो. मी मराठीत जरा मोठ्या आवाजात बोलायला लागलो का ती दुसरे एक पोलीस होते ते म्हणायला लागलं छोड दो उसको सोलापूर ये म्हणला.
हा हा हा.
मला नियमच माहित नव्हतं तर कसं असायचं, त्या ब्रिजवर जरी चढलं मी आपल्या ब्रिजवर चढून रेल्वे बघत होतो. ते टीसी आलं धरलं माझ्या कमरेला जाऊन तिकीट देखाव तिकीट देखाव लागलं करायला.
हा.
<laughs> काय लय अवघड.
प्लॅटफॉर्म.
नियम बियम माहित असलं तर मुंबई जगणार तर लय अवघड आहे. एकदा तुम्हाला सांगतो ती पंचवीस वीस रुपये तिकीट होतं पुऱ्या मुंबईत कुठं बी फिरायचं. तेव्हा मी गेलतो ते ह्याला बघाय गेलतो भूत पाटी तिकडं तर बरीच जण गेलतो तेव्हा.
वीस वीस रुपये तिकीट होय. हो हो.
आणि ती बघाय गेलो आणि रात्री बाराच मुंबई बंद पडली. पुन्हा रिक्षानं आलो, पैसे संपलं आमचं, फिराय गेलो. पुन्हा रिक्षा घेऊन आलो, पुन्हा वर बिल्डिंग वर लावलं कोणाला तर पडलेला. आणि पुन्हा आता कोणते साडेतीनशे चारशे रुपये घेतलं त्या रिक्षावाल्याच भागवलं. असली कंडिशन झाली ती. <laughs>